हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी भावा बहिणींनो? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ भावा बहिणींनो. आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे. तर सकाळ सकाळ उठली, आंघोळ केली, स्वामींची पूजा केली, देवबाप्पाला स्वामींना नमस्कार केला. आपली मायरू पारुशीच आहे, तिला आंघोळ घाल कर कर म्हणती, तर मम्मी म्हणती गार लागतंय गार लागतंय. तर ठीक आहे म्हणलं, तुझ्या मनाला कधी वाटतंय त्यावेळेस आंघोळ कर, मला बोलाव, मी घालते तुला आंघोळ. तर भावा बहिणींनो, सकाळची उठली, देवाला नमस्कार, देवाची पूजा केली, चहा पाणी चहा पिली, मायरूच्या बाप्पाला चहा करून दिला, ती बी पेलं न कुपन आणायला गेलं भावा बहिणीनं. तर आज गुरुवार आहे.
माझ्या मावशांना काकांना माझ्या मम्मीना मेहंदी काढली माझ्या मम्मीच्या हातावर. माझी बी काढली या.
मेहंदी मला येते का भावा बहिणीनं मेहंदी? हो का, मी काढली बरं का माझ्या, म्हणजे आपलं बसून बसून त्या दिवशी काय केलं होतं आपल्या
मम्मीनं मला काढली, मम्मीनं मला बी काढली, तिला बी काढली.
जावानं काय केलं, जावानं त्या दिवशी भावा बहिणीनं मेहंदीचा कोण घेतला होता. मायरूला मी शाळेतनं घालवून आली, तर त्या दरवाजावर येत नाहीत का बघा चाप, म्हणजे ती केसावर चाप म्हणजे तसलं विकायला येतात बघा. तर त्या ताई आल्या होत्या विकायला घेऊन, तर त्यांच्याकडे मेहंदीचं कोण हे म्हणजे असं भरपूर नटायचं सामान होतं. म्हणल्यानंतर त्यांनी त्या घेत होत्या, मला म्हणल्या घेतेस का मायरूला मेहंदीचा कोण? म्हणलं चालतंय की घेते, मला पैसेच नाही. तर म्हणलं मायरू पप्पा गेल्या तर कामाला, तर म्हणल्या मी देते, मला देऊस न परत घेतल्यावर. तर भावा बहिणी त्यांच्याकडे 10 रुपये होते, त्यांच्याकडनं 10 रुपये घेतला आणि त्यांनीच मला मेहंदीचा कोण घेऊन दिला होता. त्यावेळेस मायरू शाळेतून आल्यानंतर मी मेहंदी काढली हातावर. कशी वाटती आपलं काय म्हणते ती, कुठला सण गेला बघा आता, वड पौर्णिमा केली भावा बहिणीनं. वड पौर्णिमेला काही मेहंदी काढली नाही, काय नाही काय नाही. आपली मायरूचे पप्पा मायरू म्हणजे मायरूला पण मेहंदी नव्हती आणि मला पण मेहंदी नव्हती. म्हणल्यानंतर भावा बहिणीनं वड पौर्णिमा झाल्यानंतर बघा मेहंदी काढली, कशी झाली वाटती तेवढी सांगा मला आणि मायरूला. मायरू तुझी दाव, मायरूला पण हात भरून काढली बघा. आपल्याला येत नाही आपलं साधी सिंपल काढायची कशी तरी होय. तर भावा बहिणीनं, तर मायरूच पप्पा गेलेला इथं कुपन आणायला, सकाळचं उठलं होतं आणि काल ती दिवसभर दोन म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे 2-4 दिवस झालं कामाला जाते. तर काय करते काहीच नाही त्यात. तर 2-4 दिवस झालं भावा बहिणीनं कामाला जाते तर मायरूचं पप्पा. आणि काल तर इतक्या लांब कामाला गेलं होतं बघा, हंगेवाडी तिकडं, कोणाला माहिती असेल तर भावा बहिणीनं कमेंटमध्ये सांगा बरं का. हंगेवाडी कुठं आहे म्हणजे नगरकडं आहे तिकडं, श्रीगोंद्याकडं भावा बहिणीनं.
मम्मी पुढे येते.
तिथंच बसून खा, तिकडे येऊ नकोस दाखवायला. रात्री भावा बहिणीनं भजे बनवलं होतं, तर मायरू रात्रीपासून नुसत्या भज्यावरच आहे बघा.
आणि तीच म्हणायची मला भजी कर, भजी कर, भजी कर. मग तिच्यासाठी रात्री भजी केलं. ती रात्रीपासून नुसतं भजीच खाते. सकाळ झाली तर रात्रीचं राहिलेलं शिळं भजी खाते. <laughs> तर भावा बहिणी, जाऊ दे, लेकरांची आवड असती भजी, कुरकुरं, पापड्या ही लेकरांची आवड असती, खात असतात. तर तिला ती तिच्यासाठी बनवलं होतं म्हणल्यानंतर ती खाणार भावा बहिणीनं. रात्रीपासून ती खाती भजी. तिला म्हणलं नुसतं भजी पण खाऊ नको आणि पाणी पण खा. तर तिनं नुसता भज्यावर दणका दिला या. चालतंय म्हणलं. तर रात्री काल इतकं सकाळ सकाळच भावा बहिणीनं मायरूच पप्पा कामाला गेलं होतं. काल काय व्हिडिओ नाही त्याच्या, काल बी काल व्हिडिओ होता का नव्हता माहिती नाही भावा बहिणीनं, मी काढला का नाही, पण नव्हताच मला तर वाटतंय व्हिडिओ. कारण की कामाला जाते त्यांनी, कामाला गेल्यामुळं काय होतंय माहिती आहे का, व्हिडिओ म्हणजे बनवायला चान्सच मिळेना. म्हणल्यानंतर आज तरी बनवा व्हिडिओ म्हणलं चला. होता होता त्या दिवशी व्हिडिओ होता भावा बहिणी, कामावरनं काका काय आलं होतं त्यावेळेस व्हिडिओ होता. तर म्हणत होतं भरपूर अंगही दुखतंय, आज बी जायचं होतं कामाला पण आज नाही जाऊ दिलं भावा बहिणीनं. रात्री इवळत पडलं. सकाळी पहाट पहाट 3 वाजता आले ते घरी. पहाट 3 वाजता आले ते म्हणजे बघा ते काल सकाळी 7, 6, 7:30 वाजता कामाला गेलेलं भावा बहिणींनो, दिवसभर बी तिकडं. आणि तुम्हाला सांगते काल संध्याकाळ, काल रात्री 3 वाजता म्हणजे आजच 3 वाजता आले ते बाबा, म्हणजे कालचा दिवस पूर्ण जाऊन आज 3 वाजता सकाळी आले ते. मग किती वेळ काम झालं बाबा ते डाळिंब भरायचं, किती तर टनाची गाडी असती भावा बहिणीनं. तर ती गाडी होती ती भरून आलेला आहे. तर मयुरीच्या पप्पाला मी काल फोन करून सांगितलं होतं कामावरून येताना, म्हणलं मला पण 2-4 डाळिंब आणा. तर त्यांनी अनार, अनार म्हणते ते हिंदीमध्ये त्याला, अनार घेऊन आले ते मला पण 2-4 आणलेत. बाळा आण फ्रीजमधली 2 डाळिंब दाखवाय मावशांना काकांना. लय भारी डाळिंब आहे ते भावा बहिणीनं, बघितलं की मनच होणार खायला, असली भारी. मायरूच्या पप्पाला त्यातली म्हणजे समज भरपूर आहे. पहिलं काय म्हणजे आता ही कसं जाते ते डाळिंब भरायला, ही स्वतःच असा हां स्वतः माल घ्यायचा भावा बहिणीनं. पहिलं म्हणजे तीच काम करायचं लग्नाच्या आधी, लग्न झाल्यानंतर पण लय दिवस करत होतं. परत मायरू झाल्यानंतर भावा बहिणीनं सोडून दिलं त्यांनी. फ्रीज लाव परत. आणा ना काही आणणार. मायरूच पप्पा असलीच पहिलं काम करत होतं भावा बहिणीनं. हा का किती छान डाळिंब आहे का, कुठं टिपका पिपका तर आहे का. असली डाळिंब भरपूर गोड असतात भावा बहिणीनं, त्यांना त्यातली लय भारी म्हणजे मायरूच्या पप्पाला ह्यातली लय समज आहे. डाळिंब कुठलं कसं कसं कच्चं का पिकलं त्यांना लय म्हणजे लगेच समजतं डाळिंब बघितलं की. तर बघा हे अनार कसं काय वाटतंय, छान छान आहे का ना. मायरूच पप्पा गेलो होतं काल दिवसभर कामाला आणि आज पहाटे 3 वाजता आले तर.
अजून दाखव.
मी बी रात्री भावा बहिणीनं काही जीव वाटलं नाही काय नाही, मी रात्री तो भजी बनवलं होतं. पातीलाच घेऊन हिंड बघ.
हाय काय यात काय बघू पाहिजे?
हाय.
काय चुरा आहे नुसतं आणि काय आहे त्यात? हा, सगळी भजी खाऊन खाऊन बसली भावा बहिणीने, तेवढंच दोन भजी पातीली.
खाल्ले ते.
लय आवडते तर करायचं का आज बी? आज गोसावळ्याचं भजी बनवू.
हा.
हा.
हो.
तर भावा बहिणीनं, जाऊ काय म्हणली, मी कामाला गेल्यानंतर गोसावळ्याचं भजी गोसावळ्या आणते. तर ते गोसावळ्याचं भजी, कारण मी काय केलं, भजी केलं आणि मायरूच पप्पा घरी ये नव्हतं म्हणल्यानंतर जावाच्या इकडे गेली. जाऊ म्हणली जेव इथंच, तिथं नाही जेवली भावा बहिणीनं. जेव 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 म्हणतोय तर मला जेवली नाही मी तिथं. मी काय केलं, त्यांना प्लेटभर भजून नेऊन त्यांना दिलं, त्यांच्या पोरांना त्यांना भजी रात्री त्यांना नेऊन दिलं. तर भावा बहिणीनं त्यांनी पण खाल्लं बरं का. म्हणलेले भारी हाटेलातल्या वणी झाल्या तर भजी, त्यामुळे मायरू बी खाती हवा. मी बी रात्री दोन चार भजी खाल्लं भावा बहिणीनं. भजी खाऊनच झोपली. मायरून बी नुसतं भजी खाल्लं. बनवली होती बटाट्याची भाजी, भाकरी आणि भजी बनवलं होतं. काय रात्री मायरूच पप्पा नसल्यामुळं काय भावा बहिणीनं खाऊ काय वाटलं नाही, भजे खाल्लं आणि झोपली. मग आता पहाटे 3 वाजता आल्यानंतर भावा बहिणीनं मग काय खाऊ वाटतंय का सांगा बरं? नाही खाऊ वाटत. आणि हे रात्री येतं येतं जेवण केलं, म्हणजे ज्यांच्यासोबत कामाला गेलं होतं ना ह्यांच्या, म्हणजे आपल्या गावातली दोन चार माणसं आणि आपलं मायरूच पप्पा असे तिथं म्हणजे जेवण करून येताना आले हॉटेलमध्ये.
हा, तिने गेलतो जेवाय.
मग ती काय म्हणलं, मला काय जेवाय नको, दिवसभर कटळून गेलाय म्हणलं जेवण खाऊ तर वाटतंय का भावा बहिणीने एकदा ना टायमिंग निघून गेल्यावर. मग नाही काय जेवलो आम्ही, तशीच झोपली. मग मायरूच पप्पा आल्यावर म्हणत होतं जेवण कर. मग आता 3 वाजता जेवायचं का भावा बहिणीनं, दुसरा दिवस लागलेला. म्हणलं बघू सकाळी जेवीन भूक लागल्यावर. भूक तर लागलीच होती. मग मी आता भावा बहिणीनं जेवली रात्रीची भाकर आणि ती भाकर आणि बटाट्याचं कालवण खाल्लं, काला करून चुरून. देवाची पूजाही झाल्यानंतर बरं का, तसं नाही भावा बहिणीनं, मी तोंड दात घासल्याशिवाय काय खात नाही, आपल्याला आवडत नाही. हिला सुद्धा मी खाऊ देत नाही. हिला मी पहिलं उठलं की खायला मागितलं, हिला ब्रश घेऊ देत असते, ब्रश घे आणि दात घास हे ए. तर भावा बहिणीनं
आले.
भीती आता बघा भावा बहिणीनं, आम्ही अकलूजच्या शेजारी असल्यामुळं कसं आहे माहिती आहे का, आजूबाजूच्या गावात जी घटना घडत असते ते आपल्याला लगेचच कळते.
आले. आले बाबा.
त्यांना आजकाल सोशल मीडियावर लगेचच व्हायरल होत्या, सोशल मीडियावर लगेचच कुठं काय चाललंय ते भावा बहिणीनं लगेच समजतं, बरोबर. तर कसलं बघा ट्रोन आहे, ट्रोनची भीती म्हणते ती भावा बहिणीनं, कुठं दिसेल ना कुठं दिसली ट्रोन तर लगेचच संपर्क करा, हे करा.
आपण पाठीला ठेवावं.
काय नेमकं आहे भीती काय माहिती, मला माहिती आहे बरं का. ती कॅमेरा असतोय असा ड्रोनच्या ह्याच्यात ना, लग्नात ह्याच्यात नाही का ती लावून असं म्हणजे कॅमेरा सगळीकडे फिरवत्यात, पण ती कॅमेरा असं रात्रीचा ढगात का लावत्यात मला काही कळेना.
काय समज नाही, कोण सांग नाही बी. नुसतंच म्हणते ती त्याचं भ्या आहे, त्याचं भ्या आहे, त्याचं भ्या आहे. मग काय भ्या आहे ती काय कळ नाही. तर चला भावा बहिणीनं, आपण विचारू मयुरूच्या पप्पालाच परत पुढच्या व्हिडिओमध्ये, मग ते सांगतेला काय आहे ते, त्यांना माहिती असेल तर. आपल्याला काय माहिती नाही. नुसतं आपण सोशल मीडियावर बघतोय की ती हे असलं दिसलं कुठं की संपर्क करा, आम्हालाही सांगा. म्हणजे आता जिकडं जिकडं अकलूज भागात भावा बहिणीनं भरपूर तसं चाललेलं आहे ते, म्हणजे असं हवेत ड्रोन आहे आणि ते असं हे करते ते, म्हणजे रिमोटच्या मोबाईलला कनेक्टेड होत असेल भावा बहिणीनं, मला तर वाटतंय. आणि ते मोबाईलच्या साह्याने असं म्हणजे ते चालवत असतील कुठंतरी रिमोट किंवा मोबाईल. तर भावा बहिणीनं त्याची अतिशय म्हणजे आमच्या इकडल्या आमच्या भागाकड भरपूर भीतीचं वातावरण आहे.
मला डाळिंब खायचंय.
डाळिंब खायचं आहे. तर चला मग भावा बहिणींनो, आलं मायरू पप्पा कोपान घेऊन, पुढचा व्हिडिओ त्यांच्यासोबत काढू. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आता जायचंय दवाखान्यात, भाऊ काय काय होतंय जाऊन येतो, मग नंतर व्हिडिओ काढतो. बाय.